कल्याण पूर्वमध्ये 13 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या नराधम विशाल गवळीने तळोजा कारागृहात आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशाल गवळीने पहाटे 4 ते 5च्या सुमारास टॉयलेटमध्ये गळफास घेतल्याचं समोर आलंय. गेल्या 3.5 महिन्यापासून vishal gavali हा कारागृहात होता. डिसेंबरमध्ये घरातून दुकानात चाललेल्या 13 वर्षाच्या चिमुरडीला स्वतःच्या घरी नेऊन विशाल गवळीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर तिची निर्घृणपणे हत्या केली. पत्नी आणि मित्राच्या मदतीनं या नराधमानं मृतदेहाची विल्हेवाट लावली. vishal gavali आणि त्याच्या पत्नीला पोलिसांनी त्यानंतर ताब्यात घेतलं. या प्रकरणामुळे सगळीकडे संतापाची लाट उसळली. गवळीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी होऊ लागली. सुरक्षेच्या दृष्टीनं विशाल गवळीला तळोजा कारागृहात ठेवण्यात आलं होतं. आता 4 महिन्यानंतर विशाल गवळीने कारागृहाच्या स्वच्छतागृहात गळफास घेतल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. ही आत्महत्या नसून हत्या आहे. प्रशासन काय करत होतं असा सवाल विशाल गवळीच्या बहिणीने केलाय.
आणि हा माणूस 100 किलो वजनाचा माणूस तो आतमध्ये टॉवेल आणि कशा प्रकारे फाशी घेईल, हे असं होऊच शकत नाही. कुठल्या म्हणजे प्रशासन हे काय करत होते आतमध्ये, कोणता प्रोटेक्शन होता? तुम्ही न्यूज मध्ये सांगत होते का बोलता राजकीय बल आहे, राजकीय बल असताना हे कसं काय घडणार?
चुकलं असता केव्हा?
तुम्ही सांगा कसं घडणार हे राजकीय बल असताना? हा, रात्री मी माझ्या भाऊजाला, ज्या मुलीचा बाप आहे, सारखा सतत शिव्या घालत आहे, जी तिथे एरियात ना जे काम करायला जातात मनपाचा, त्यांना सुद्धा तो मुलीचा बाप सांगतो का मला एकनाथ शिंदेचा सपोर्ट आहे, मला असं आहे, मी वरपर्यंत फोन करेन, मी असं करेन तसं करेन. एरियात आमच्या भाऊजला, माझ्या वहिनीला सुद्धा तो जाऊन देत नाही. ते कशा प्रकारे तिथे काय करणार आहेत, म्हणजे काय करणार आहे?
पोलीस मदत करत नाही काय?
पोलीस सुद्धा मदत करत नाही. आम्ही रात्री 10 वाजता पोलीस स्टेशनला गेलो, कोळशेवाडी पोलीस स्टेशनला, ते सांगतात एक प्रकारे आम्ही त्यांना सपोर्ट करू, पण बोलतो तुम्हाला नाही. असं कसं काय होऊ शकतं?
ही हत्या होती की आत्महत्या याचा तपास पोलीस करतील, पण आम्हाला न्याय मिळालाय याचा जास्त आनंद होतोय असं पीडितेच्या वकिलांनी म्हटलंय.
vishal gavali यांनी तळोजा जेलमध्ये या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. खरं तर न्यायालयात आमची मागणी होती त्याला फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून अशा विकृत मानसिकतेची लोकं असतील त्यांच्या मनात कायद्याची भीती निर्माण व्हावी, कुठेतरी कायद्याचा दहशत निर्माण व्हावा. परंतु त्यांनी स्वतःहून आत्महत्या केलेली आहे. खरं तर हे हत्या आहे की आत्महत्या ते तपासाचा विषय आहे, परंतु आम्हाला न्याय मिळालेला आहे, त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे.
अक्षय शिंदेप्रमाणे विशाल गवळीला मारलं असा थेट आरोप विशाल गवळीच्या वकिलांनी पोलीस यंत्रणेवर केलाय.
संशय आहे ना मला. मला 100% संशय पोलीस यंत्रणेने मारलं आहे त्याला जेलात रोटी. कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची PC चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षित जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून. पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि आता जी भीती होती तीच झाली.
या दरम्यान तुम्हाला.
आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे.
बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा देखील तळोजा कारागृहातून बदलापूरला ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना एन्काउंटर करण्यात आला होता. या प्रकरणावरून कोर्टाने पोलिसांवर ठपका ठेवला असताना आता विशाल गवळीच्या आत्महत्येमुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. तुरुंगातच कैदीने आत्महत्या केल्यानं आता तुरुंगाच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित होतोय.